राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांच्या खांद्यावर सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या नियोजन आणि प्रचार प्रमुखाची जबाबदारी देण्यात आली आहे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सुधीर खरटमल यांच्या निवडीचे पत्र बुधवारी काढले या निवडीबद्दल राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार कार्याध्यक्ष जुबेर बागवान ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा आदींनी त्यांच्या कार्यालयात जाऊन सत्कार करून या निवडीचं स्वागत केले सुधीर खरटमल ज्येष्ठ नेते असून त्यांना सोलापुरातील राजकारणाचा तीस ते चाळीस विविध राजकीय पक्षांशी त्यांचे चांगले संबंध आहेत सोलापुरात महानगरपालिका निवडणुकीचा त्यांना प्रभागनिहाय अनुभव आहे सोलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत त्यांच्या अनुभवाचा फायदा निश्चितच राष्ट्रवादी पक्षाला होणार आहे असं मत जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी व्यक्त केलं सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेली आपली निवड सार्थ ठरविण्याबरोबरच सोलापुरात राष्ट्रवादी पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणू असा विश्वास सुधीर खरटमाल यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलाय यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार कार्य अध्यक्ष जुबेर बागवान ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले युवक अध्यक्ष सुहास कदम विवेक खरटमल प्रवीण गाडेकर अर्चना दुलंगे चंद्रकांत शेरखाणे प्राध्यापक बोळकोटे सोशल मीडिया वा अध्यक्ष वैभव गंगणे उपस्थित होते आज आता आमचे अध्यक्ष संतोष पवार आणि जुबेरची माकड अचानक आली आणि मी बसल्यानंतर मी आम्ही चर्चाच करत होतो की महापालिकेची स धारणा का काय असेल काय का का करायचं वगैरे तर त्यांनी मला एक हे दाखवलं की असं असं तुमची एक ऑर्डर निघाली प्रवेश करून आणि माननीय अजितदादा साहेबांनी आणि पटकर साहेबांनी अशी ऑर्डर काढली की उद्या होणाऱ्या ज्या महापालिकेच्या निवडणुका आहेत त्या माझ्या नेतृत्वानी व्हाव्यात असं त्यांचं म्हणणं आहे त्यात लिहिलेलं आहे असं त्यांनी सांगितलं आणि त्याचा असं आहे की मी अनेक वर्ष जरी पक्षाचं काम करत असलो तरी छोटे मोठे कायके करून काम केलं पाहिजे मी या पक्षाचा फार आभारी आहे की दादांनी ज्या दिवशी पहिल्या दिवशी मला बोललो त्या दिवशी त्यांनी मला एकच सांगितलं की सुधीरजी तुमच्या अनुभवाचा फायदा आपल्या पक्षाला व्हावा आता मी ह्या पक्षात जेव्हा मला फार काही वेळ झाला नाही आता एवढं मला त्यांनी प्रेम दिला सगळ्या लोकांनी मग तटकरे साहेब असतील किंवा मामा बळणे असतील किंवा मनसोरी साहेब असतील आणि मला आता एवढे कार्यक्रम त्यांनी घेतले ह्या अलीकडच्या काळामध्ये की मला असं वाटतं की मी गेली चार वर्ष पक्षात काम करतो का असा मला एक अनुभव आला आणि पक्ष संकटनेची जबाबदारी दिल्यानंतर आम्ही नेहमी प्रयत्न केला की ज्या पक्षात राहू तिथं आम्ही इमाने बारे काम करू आता दादानी ज्या मला एवढा मोठा विश्वास माझ्यावर ठेवलेला आहे किंवा माझ्या माझ्या साईडला साहिडला भाई डाव्या साहिडला संतोषजी आहेत पाठीमागं आमचा जनरल सेक्रेटरी प्रमोद आहे आमचे चंद्रकांत दायमाजी आहेत आणि सर्व कार्यकर्ते आपला वैभव ही सगळी कंपनी माझ्या टीम राहणार आहे यांचा गाईडलाईन यांचे यांचे मदत घेऊन मी काम करणार आहे मात्र येणारी महापालिका मी मला अगदी मी माझी कॉलर ट्रेट करून सांगेन की आमच्याकडे ह्या वेळेला जेव्हा आम्ही आमच्या अध्यक्षांनी जेव्हा अनाउन्समेंट केली होती कि अर्ज घेऊन अर्ज घ्यायला गर्दी तर होतीच होती मात्र अर्थ द्यायला जेव्हा हे लोक आले तर ती जी गर्दी आणि त्यातला उत्साह पाहिल्यानंतर आमचा उत्साह डबल झाला कारण तिथे मी पाहिलं की एम बी ए केलेले स्टुडंट्स आले त्याच्यामध्ये बी टेक केले विद्यार्थी होते पी एच डी केलेले विद्यार्थी होते जे आता जॉब करतात अँड दे वॉन्टेड टू बिकम अ कॉर्पोरेट ऑफ सिटी म्हणजे हे एक फार मोठी चळवळ आहे फार मोठा आशावाद आहे आणि माझा एक गोष्टीला मात्र मला धन्यवाद द्यावं लागतील माननीय दादांच्यावर जे मी पहिल्यांदा भेटलो होतो त्यातलं माझं सुहास कदम आणि आमचे उमेश पाटील साहेब होते त्या दोघांनी मला उजा दावा धरून गेले तर तिथं दादानी आम्हाला मला एक गोष्ट विचारली की सुधीरजी म्हणजे सोलापूर शहरामध्ये तुम्ही पाच दिवसाला पाणी हे पाप करत नाही का म्हणजे बरोबर आहे तुमचं म्हणणं पाण्याची फक्त व्यवस्था नाही त्यामुळे दादा झालेला आहे म्हणजे तुम्ही सगळं काम करा महापालिका झाल्याबरोबर पाच दिवसाच्या ऐवजी दिवसार कसं पाहिजे त्याची व्यवस्था तुम्ही केली पाहिजे दुसरं असं आहे की तुम्ही आय टी पार्क सांगता आम्ही आय टी पार्कला तुम्हाला कधी पण हा म्हणून काय अडचण येणार नाही ही जी आत्मीता त्यांची आहे हे आपण विचार करतो ते बारामतीचे आहेत का पुण्याच्या आहेत त्यांची सोलापूरबद्दल जी आत्मीय जी होती ती बघून मी पण त्यांच्यावर फार भारावून गेलं आणि त्यांच्याबद्दल माझ्यामध्ये एक वेगळी एक धारणा तयार झाली की मी गेली अनेक वर्ष काँग्रेसचं काम करत असताना मला एवढी इज्जत एवढी ताकद मला ह्या टीमने दिली असं मला वाटतंय मला तटक्या साहेबांचा धन्यवाद द्यावं लागतील गरजे साहेब तिथं मला त्यांनी ते काही त्यांनी पद्धतीला पाठवून सांगितलं मला आणि या सगळ्या इ प्रदेशचे जेवढे कोणी त्यांना सगळ्यात धन्यवाद देतो आणि संतोष भाऊ एक संयमी शांत संयमी माणूस आहे आणि ते जास्त बोलत नाहीत मला संतोष भाऊ एवढं ते शांत जरी असले तरी काम त्याचं फार खालच्या याच्यातून पाचून चालू असतं मी जेव्हा जेव्हा त्यांना फोन करतो ते इथं मीटिंगमध्ये असतात वगैरे तर हे त्याचं स्टाईल आहे काम करायची आणि त्याच्या त्याच्या त्या गोष्टीचा आपल्याला निश्चित फायदा होणार आहे येणाऱ्या महापालिकेमध्ये आम्ही मी स्वत त्यांच्या म्हणजे ही जी मागची ती माझी उभी आहे आमचा श्वास असेल किंवा अजून कुणी पाठिंबा दागा द्यावा आम्ही सगळं तुम्हाला प्रॉमिस करतो की ह्या वेळेला आमच्या अण्णाभोज बसोटी सांगितलं की पंच्याहत्तर ठीक आहे पंच्याहत्तर हा नारा त्यांनी दिला तरी पण आम्ही पंचावन्न ते साठच्या वर निश्चित आणखी प्रयत्न करणार अशी माझी धारणा आहे आणि मला ज्यांनी शुभेच्छा द्या त्या सगळ्यांचा धन्यवाद आमच्या प्रदेशला पण धन्यवाद देतो आणि आपल्या पत्रकारला पण धन्यवाद देतो धन्यवाद